आपल्यासोबत बोलण्यासाठी आता आहेत ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब अण्णा तुम्ही देखील सांगलीमधून याच पॉलिटिकल लाईन वरती तुमची उमेदवारी जाहीर केलेले काय सांगाल हे पण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून मी पाहिलंय की या आमच्या धनगरबाई पूर्व असतील वडील असेल यांना कुणीही म्हणजे तिकीट मागायचं झालं तर ह्याची दारपूजा त्याची दारपूजा अहो कुणी तिकीट देता का कुणी तिकीट देता का कुणी तिकीट देता का हे मी माझ्या डोळ्यांना ही म्हणजे इतकी ओढ जी आहे काय म्हणजे खैट घालणं घालण किती वर्ष दोन पिढ्या उद्भव झाल्या मध्ये एक सुद्धा कुणी धनगरबाच्या पोराला तिकीट द्यायला तयार नाही माळ्याच्या पोराला तिकीट द्यायला तयार नाही वंजाबाईच्या पोराला तिकीट द्यायला नाही रामोशी पोरावर ही ही काय माणसं नाहीत का ह्या अठरा पगड जमातीमध्ये ज्या शिवरायांचा हा जो महाराष्ट्र जो आहे तो अठरा पगड जमातीने ह्या ओबीसीच्या मावळ्यांनी जे आहेत हे स्वराज्य टिकवलं पण त्या स्वराज्यामध्ये आम्हाला मिळालं काय होता जीवा म्हणून वाचला शिवा तो शिवरायांचा राज्याभिषेक जो झाला तो त्या जीवा महालेसारखे असे अनेक कुटुंब जे आहेत त्यांचं रक्त सांडलं त्यातूनही स्वराज्य निर्माण झालं पण त्याच्यामध्ये आम्हाला काय मिळालं ऊस तोडी हमाली वेट बिगावी खड्ड खान्ण मेंढपाळी हे हे काय चाललंय ह्या स्वातंत्र्याची फळं आमच्या पण केव्हा पोहोचणार आहेत आणि जे जे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे आरक्षण दिलं होतं ओबीसी धनगर समाज ह्या सगळ्या तेली माळी सगळी ते, ते सुद्धा दिवसात ढवळ्यात त्याच्यावरती दरडं टाकण्याचं पाप जे आहे या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे या देशानं पाहिलेलं आहे आणि ह्याच उद्विग्नेतून जे आहे या आम्ही आता या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाची स्थापना केलेली आहे की आमची आता आरक्षणाची लढाई जी आहे या सत्तेच्या माध्यमातून रात्री बेराती त्यांनी जी आर काढली पावणे तीन वाजता जी आर काढून आमच्या आरक्षणाचा खेळखोंड बाजू आहे तो सत्तेच्या माध्यमातून केला आणि म्हणून ही सत्ता जी आहे आता उलटून टाकून ही सत्ता ताब्यात घेऊन पहिल्या कॅबिनेटमध्ये जेवढे जी आर या सरकारने काढले त्या सगळ्या जी आर चे ते तीन तेरा वाजून नवीन आमचं आरक्षण पुन्हा आम्हाला आहे धनगरांचं आरक्षण टिकवायचं आहे ओबीसीचं आरक्षण टिकवायचं आहे टिक भटक्या अमुक्तांचं आरक्षण टिकवायचं आहे आणि ह्या महाराष्ट्राचा जो खजिना साडेतीन लाख कोटीचा खजिना आहे त्याच्यामध्ये ह्या गरीब मंडळीचा वाटा जो आहे तो वाटा अजूनपर्यंत दिला नाही ना तो वाटा आम्ही आता मागून मागून थकलो आता आम्ही तो हिसकावून घेणार आहे ते हिसकावून घेण्यासाठी आम्हाला आमचे स्वतंत्र उमेदवार जे आहे त्या ठिकाणी बहुजन समाजातील उभाच करायला लागणार आहेत आणि त्यांच्या समोर त्यांचे एकशे साठ लोकसभा ही तर खरा पिक्चर तुम्ही विधानसभेला आहे म्हणून सांगताय त्याचबरोबर असा तुम्ही दावा केलाय की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये क्रमांक एक चा महाराष्ट्रातला जर राजकीय पक्ष कोणता असेल तर तो ओबीसी बहुजन पार्टी असेल तुम्ही कशाच्या आधारावरती हा दावा करत आहे की ओबीसी बहुजन पार्टी हीच महाराष्ट्रातली क्रमांक एक ची पार्टी असेल दोन हजार आता राजकीय जर परिस्थिती बघितली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक स्वतंत्र मोठा पक्ष जो आहे शरद पवार त्याचे सविस्तर होते आज त्या पक्षाची उभी फूट पडलेली आहे आज पवार साहेबांचं घर कुटुंब कुटुंब फुटलेलं आहे पवार साहेब आज त्यांच्या राजकीय पॉलिटिकल करिअरच्या शेवटच्या ह्याच्यामध्ये आहेत आता त्याप्रमाणे शिवसेना जो मेजर फॅक्टर होता महाराष्ट्र राजकारणातला त्याच्यामध्ये उभी फूट पडलेली आहे ते एकमेकाची उद्या हो पाडण्यासाठी संजय सा, सगळे ते त्याचप्रमाणे जो काँग्रेस पार्टी जो आहे त्यांच्या सांगलीमध्ये तर त्यांच्या उमेदवाराला तिकीट देता का हो तिकीट देता का म्हणून भीक मागायची आली पण त्याला तिकीट साधा कोण द्यायला तयार नाही आहे इतकी वाईट अवस्था आता काँग्रेस पक्ष आहे नेतृत्वहीन असं असा कुठला पक्ष असेल या महाराष्ट्राचा तो काँग्रेस पक्ष आहे त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी या जरांगे पाटलाने त्या त्याची हवाच काढून घेतलेली आहे त्याने उघड आवाहन केलेलं आहे की कुठल्याही परिषदेत मराठा समाजाने भाजपच्या एकाही आमदाराला जे आहे मतदान करायचं नाही अशा प्रकारची ती भाजप आधीच आता पराभवाच्या मानसिक आवडी गेलेली आहे त्यामुळं आता हा जो व्हॅक्यूम निर्माण झाली पोकळी निर्माण झालेली आहे त्यामध्ये आता कुठली मोदी लाट नाहीये राम मंदिरची लाट नाहीये या ठिकाणी मी सांगलीमध्ये विचारलं की बाबा इथं काय मोदीची गॅरंटी आहे का या ठिकाणी राम मंदिरचे काय विषय आहे का लाट आहे का नाही मोदी लाट नाहीये या ठिकाणी भाजपचा आमदार दादा दहा वर्ष तर काहीच केलं म्हणून विरुद्ध अंतिम कमी लाट आहे पण ह्या ठिकाणी एक सुप्त लाट जी आहे ती म्हणजे आमच्या धनगर असतील कोळी कोष्टी कुमार या गरीब अठरा पकड जमातीचा हा ओबीसीची लाट जी आहे ती लाट मात्र या महाराष्ट्रामध्ये नक्कीच आहे त्या ती लाट जी आहे त्या लाटेमध्ये ही सुनामी जी आहे या सुनामीमध्ये हे सगळे पक्ष जे आहेत धुंड जातील आणि आमचा ओबीसी बहुजन पार्टी जो आहे तोच पक्ष जो आहे ओबीसी बहुजन पार्टी जर सर्वात मोठा पक्ष असेल तर ओबीसी बहुजन पार्टीचे लढत कोणाबरोबर होईल काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना की बीजेपी बरोबर हे पहा कि एकीकडे महाविकास आघाडी एकीकडे महायुती यांचे सगळे प्रस्थापित उमेदवार आहेत आणि त्या प्रस्थापितांच्या विरुद्ध आमचे विस्थापित उमेदवार आहेत त्यांच्याकडे धरपेटी आहे कारण कारखाने सगळे बँका आहेत कारखान्या सुरुगिरण्या हे सगळं त्यांच्याकडे आहेत पण आमच्याकडे मात्र आमच्याकडे मतपेटी आहे आमची सिक्सी साठ टक्के आमची जनता आहे त्यामध्ये जर मागासवर्गीय आणि मुस्लिम समाज यांची जर जोड जोड झाली तर ऐंशी टक्क्यापर्यंत आमची वोट बँक जाते त्यामुळे आमची मतपेटी जी आहे ती नक्की तुम्हाला भरलेली दिसेल आणि त्यांची धनपेटी जरी रिकामी झाली तरी त्यांची मतपेटी मात्र तुम्हाला मोकळी असलेली दिसेल सांगली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता तुमचा नजिकचा प्रतिस्पर्धी कोण हो आहे चंद्रहार पाटील की संजय जादा पाटील हे पहा ही निवडणूक जी आहे आता एकतर्फी आहे एकतर्फी होणार हे हे कोणी विरोधक नाही आहे कारण यांच्याविषयी इतकी प्रचंड नाराजी आहे चंद्रभार पाटील काय तो, तो पैरवाना हो आहे राजकीय आखाड्यातले त्याला डावपेच माहीत नाहीयेत त्याचप्रमाणे त्याला त्यानं केलं काय ह्या मतदारसंघामध्ये तर म्हणे की बैलगाडी शेवेत घेतली आता बैलगाडी सेवेत घेतली आणि खासदार की बैलगाडी घेतलेल्या सेवेत घेतलेला माणूस खासदार म्हणून किंवा क्रिकेटचा सामना भरवला म्हणून त्याला खासदार पाठवायचं का हे सगळे ह्या सगळ्या प्रस्तावित पक्षाने आता उमेदवार झालेत अजून सुद्धा शोधतात उमेदवार अजून बऱ्याच आमच्या सगळ्या उमेदवार जाहीर झाल्या पण यांच्याकडे मात्र उमेदवारच नाहीये त्यामुळे ही लढाई जी आहे ही लढाई आम्ही मानत नाही कारण एकीकडे चंद्रा पाटील दुसरीकडं भाजपचा हे गेलेला पक्ष म्हणजे हवा गेलेला पक्ष जो आहे तो त्यामुळे आम्ही ही निवडणूक जी आहे तर त्या दिशेने आम्ही बघत ना आमचा विजय जो आहे तो निश्चित आहे कारण आमच्याकडं ऐंशी टक्के वोट बँक आमच्याकडे आहे आरक्षणाच्या माध्यमात आरक्षणाची जी लढाई जी आता आमच्या मतपेट आम्ही लढणार आहे ती लढाईसाठी आमचा सगळाच समाज सज्ज झालेला आहे पण नुसते आरक्षण लढाई नाही तर ह्या सांगली जिल्ह्याचं तुम्ही बघितलं विकासाच्या दृष्टीने बघितलं तर गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये जे जुन्या काळामध्ये साकार कारखाने होते तेवढाच विषय त्यानंतर नवीन कुठला उद्योगधंदा नाही या ठिकाणी दुष्काळी भागाने बघायला भागा कुणाला वेळ नाहीये मी जत मध्ये निवडून आलो होतो जत मध्ये हा हा मुद्दा क्लिअर तुम्ही उपस्थित केला खरोखर आहेत ना हो भी, भी मी मी मतदारसंघाचा मी काल बिरस तालुक्यातील जवळ पंधरा वीस गावामध्ये गेलो त्या ठिकाणी मी विचारलं की बाबा इथे काय लहानपणी आहे का कुठली ते स्पष्ट सांगितलं काहीच नाही जो उमेदवार आम्ही निवडून दिला होता त्याचा अनेक वर्ष आम्ही चेहरा पण बघितला नाही त्याने काय केलं हे कोणाला माहित नाहीये पण त्यांनी स्वतःच्या डेव्या ऐकतो म्हणते पण जनतेसाठी काय केलेलं आहे ते मात्र <laughs> का केल, सांग मी काय एखादं काम सांगा एखादं काय केलं म्हणून तर काही नाही त्यांनी स्वतःच्या डेव्या काढल्या तो कारखाना काय त्यांनी काढला होता त्या कारखान्याचा वाट कधीच लागलेली आहे आणि त्यामुळं त्याने केलं काम केलं सांगणं जो कामच नाही म्हणजे आमच्याकडे मी जर निवडून आलो तर मग मात्र या जिल्ह्यामध्ये प्रकाश आणला शेंडिक एकतर्फी कुस्ती करणार प्रश्नच नाही कारण मला अनुभव आहे ना ही राजकीय आखाड्यातली कुस्ती कशी करायची असते विकास कसा करायचा असतो त्याची मला रंगीत तालीम आणि जत झालेली आहे ना त्या ठिकाणी दोन वर्षात मी पाणी आणलं अर्धा निम्बा जत तालुका मी भेजून काढलेला आहे अहो फोटा सगळा त्या ठिकाणी होता फफोटा उडत होता त्या ठिकाणी आता हिरव्या गार कॅलिफोर्निया सारख्या बागा झाल्या आहेत त्या ठिकाणी उषाचे बळे फुललेले आहेत त्या ठिकाणी द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत त्या ठिकाणी आता ते कसली जर फळ लाल फळं जे आहेत मळे फुडलेले आहेत त्या ठिकाणी मी आमदार झालो त्यावेळी पंधरा वीस लाख रुपये एकराचा भाव होता आता तिथं पंधरा लाख वीस लाख रुपये भाव झालेला आहे हजार कोटीचा टर्न ओव्हर जो आहे तो आता ह्या दत्त तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा टर्न ओव्हर जो हजार कोटीचा झालेला आहे त्या ठिकाणी ज्या भागात पाणी जात नाही त्या भागामध्ये सुजवाच्या मालकांना भेटून त्या ठिकाणी पवनचक्क्या त्या ठिकाणी मी आणल्या अडीच हजार पवनचक्क्या त्या ठिकाणी दत्तमध्ये उभा आहेत त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांना त्या काळामध्ये पाच पाच लाख रुपये एकराचा भाव त्या त्या त्यावेळी मी दिला तीन चार हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट या दुष्काळी भागामध्ये आणले त्यामुळे ह्या दुष्काळी भागाचं जर कामाण करायचं असेल तर त्या जनतेला न्याय द्यायचा असेल तर काय करायला पाहिजे ह्याचं बाळकडू आम्हाला आम्हाला मिळालेलं आहे त्यामुळे ह्या सपोर्ण जिल्ह्यामध्ये जो दुष्काळी भाग आहे असेल त्या ठिकाणी सुद्धा सुजलाम सुकलाम तो भाग करण्याचं काम जे आहे ते मी करणार आहे त्यामुळे हाताला या ठिकाणी ग्रॅज्युएट मुलं झालं ते पुण्याकडे जायचं तुम्ही जर आमची सांगलीची एमआयडीसी बघाल तर सात टक्के एमआयडीसी कारखाने बंद आहेत शुकशुकाय सगळा आणि ही जी मुलं आमची ग्रॅज्युएट होत आहेत इंजिनिअर होत आहेत पुण्याकडे नोकरी बघायची प्रकल्प नाही काही नाही आहे त्यामुळे इतकी बेरोजगारी या जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे मी खासदार झाल्या तर पहिलं काम कुठलं करेल तर या ठिकाणी जो आहे एक मोठा प्रकल्प जो आहे ज्या ठिकाणी पाच पंचवीस हजार पूर्वे या जिल्ह्यातली ती पूर्वे त्या ठिकाणी कामाला लागतील अशा प्रकारचा एक मोठा प्रकल्प जो आहे तो प्रकल्प मी या ठिकाणी आणणार तो कसा आणायचा काय आणायचा ते पण मार्केट आम्हाला आम्हाला आम्ही शिकलेलो हो। आहोत त्यामुळे या ठिकाणी हा जिल्हा जो आहे सुजलाम सुगलाम अहो त्या ठिकाणी हळदीचा आता सांगली देशात हळदीचं मार्केट होतं ते फार मोठं हळदीचं मार्केट कुठं तर सांगली आज बघतो तर पन्नास साठ टक्क्यापेक्षा ते खाली गेलेलं आहे इथून मार्केट उठलेलं आहे इथले उद्योगधंदे दुसरीकडे चाललेले आहेत त्यामुळे या जिल्ह्याला कोणी वादीच झालेलं नाही या जिल्ह्याला इतके नेते मिळाले इतकी मंत्रीपद ज्या वेळा मुख्यमंत्रीपद आठ दहा वर्ष त्या ठिकाणी या महाराष्ट्राचा खजिना इथं या जिल्ह्याकडे होता एकदा पण तो चावी फेमली नाही ह्या जिल्ह्यासाठी आणि त्यामुळं उद्योग पद होतं सहकार पद होतं पण ह्यांची पदं जी आहेत ह्याचे मंत्रीपद फक्त स्वतःच्या संस्था कशा वाचतील स्वतःचे कारखाने कसे वाचतील त्या निवडणुका कशा जिंकायच्या त्याची पुढची निवडणूक कशी जिंकायची पण जिल्हा परिषद कशी जिंकायची पण बँक कशी जिंकायची ह्यातच यांची पाच वर्ष निघून जायची त्यामुळं या जिल्ह्याच्या विकासाकडं पाहायला या नेत्याला गेल्या पाच पंचवीस वर्षात वेळच मिळाला नाही आणि म्हणून हा जिल्हा भकास झालेला आहे हे सांगली शहर भकाल झालेला भकास झालेला आहे त्या ठिकाणी बघा पंचवीस वर्षापूर्वी सांगली तसंच आहे त्यात काही झालेलं नाही अरे अशी इतकी वाईट अवस्था शहराची आहे लोक सोडून चाललेली आहेत आणि म्हणून हे सगळे प्रश्न घेऊन हे विकासाचे प्रश्न घेऊन या ठिकाणी मी या निवडणुकीला मी उभा राहिलेलो आहे एकीकडे आरक्षणाची लढाई दुसरीकडे ह्या भागाची लढाई दुष्काळी भागाचे प्रश्न रोजगाराचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न हे सगळे प्रश्न घेऊन या सांगलीची लोकसभेची लढाई जी आहे ते मी लढणार आहे आणि लढणार नाही तर ती जिंकणार सुद्धा आहे तर हे होते मान्य श्री प्रकाश अण्णा यांनी या ठिकाणी महागाई बेरोजगारी विकास आरक्षण अशा वेगवेगळ्या विषयांच्यावरती बोट ठेवलेला आहे आणि त्यांनी प्रतिस्पर्ध्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला मी प्रतिस्पर्धी समजत नाही मानत नाही ही कुस्ती निकाली होणार आहे आणि ही कुस्ती प्रकाशांना शेंडगेच करणार आहे ते त्यांनी या ठिकाणी ठामपणे सांगितलेलं आहे त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघातली जी रंगत आहे ते आता हळूहळू वाढत आहे तर दुसऱ्या बाजूला माडा लोकसभा मतदारसंघामधून मा देखील मान्य श्री लक्ष्मण सर यांनी देखील महागाई बेरोजगारी विकास आरक्षण अशा वेगवेगळ्या विषयांच्यावरती या ठिकाणी बोट ठेवलेला आहे आणि त्यांनी देखील आपल्या विजयाचा दावा या ठिकाणी केला आपण सर्वांच्या वतीनं या दोघांना पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊयात आणि इथेच थांबूयात धन्यवाद आपला मित्र आपला जारी अमोल पांढरे जय मल्हार जय भारत